मन कसा शांत होता ना चहा आरसा प्यायला.
आणि ह्या असा खळ्यात बसन
<laughs>
बाबा हे खळा बनवतात. हे बघा, सगळ्यात आधी त्यांनी ह्या खळा जापला होता, तर खणून घेतल्यानी कुदळीन कुदळीन खणलास की टिकावानो टिकावान खणान घेतल्यानी.
का
आणि त्यानंतर ही बघा, ही तुम्ही माती बघू शकतास. ही ही जी माती आहे ही ह्याची आणलेली आहे, मळ्यातली माती आणलेली असा, कारण आपली जी माती असता हां ही चिकट माती आणलेली असा आणि माती पावसात बरीचशी वाहून जातं खळ्यातली, त्यामुळे ती थोडीशी भर घालूची लागतं त्याच्यात. आणि आत्ता त्याच्यात पाणी ओतून गालो केलो जाता आणि गालो केल्यानंतर हा असा भुरावण्यान लेवल केली जाता. मध्येचचा खळा का काढला सो
हम्म?
मध्येच खळा करूचा काढलास
अगोदर चांगला बसा उठा मे महिन्यात.
मे महिन्यात हवेशीर.
मुंबईवाले कोणी इले का हवे.
हम्म हम्म पण गेल्या किती वर्षांत करतास?
दरवर्षी.
<laughs> लोकांका फसवू नको. फेकू किती गेल्या वर्षीच नाही केलास फक्त, गेल्या वर्षी नाही केलं त्यामुळे, कारण आणि मी गेल्या वर्षीच होतो ना, त्यामुळे मला वाटतं की गेला कित्येक वर्ष आणि हां कोरोनामुळे खळा नाही केलास.
कोरोना कोरोना कोरोनामुळे बाहेर, हा बाहेर खाली जाऊ गावत नाही.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. इकडे आम्ही एक गवंडी आणलाय, बाहेर गावावरून मागवलाय <clears throat> आणि ते अशा प्रकारे ही पेळा बनवतात. हे बघा, शिनाला बघा मातीयन लावतात.
कशी म्हण लावू शकता.
काय गोखडे मसुरात काय भजी खाऊ? अच्छा, तर अशा प्रकारे इथे हे काम चालू आहे. पूर्वी पूर्वी खूप माणसं लागायची, कारण एवढंसं खळं बनवायचं असेल तर बावडेचं पाणी आणूचा लागा.
बाबूचा पाणी आहे.
बावडी आमची पहिल्यांदा हयच होती, हय खाली रस्त्याच्या हयच होती बरोबर. आणि आता ती तडे गेली पुढे पुढे जाऊन झाले आता पंधरा एक वर्ष आले. पण पहिल्यांदा माणसं लागत, कारण पाणी आणूचा लागा बावडेचा. मग जसा हडे घालत चालू होई तशी चार पाच माणसं नुसती पाणी आणूक लागत. आता नळ इलापासून नळाचा पाणी काय दडे चालू केला, हडे लगेच पाणी, त्यामुळे जास्त काय मेहनत नाही. तरी पण लोक खळा करूक मागणत नाही.
आता आधी कोबो कोबो घालतो.
हा कोबो घालतात आताचे, डायरेक्ट कोबो घातलं नाही की विषय संपलो. पण खळ्यात एक वेगळी मजा ना हो.
कायच बोलले नाही. इन्सल्ट अजून पण नाही. <laughs>
मसुऱ्यात चाल, तुला वडापाव देते.
हे आहेत आमचे माझे बालवाडीचे बाई.
ए, तुला मसुऱ्यात वडापाव देते, चल.
मसरात माका योग सांगतात बालवाडीचे बाई आमचे.
दहा रुपयाचा नको आणि पन्नास रुपयाचा ह्या पेट्रोल.
हे कोण आहे रे?
मीटिंग हा ना हो, आता एवढे दोन तीन गाडी गेले, जायचा होता.
कसली मीटिंग आहे? आमची दुसरी मीटिंग आहे.
हा ती पण जे पण का असत जाशाल चलत चलत मस्त. पीटी उषा <laughs> असतात. हा आपला शेरू इथे झोपलाय रस्त्यावरच. तर खळं बनवण्याचं काम चालू आहे. मी पण जरा काहीतरी मदत करतो. मी मदत केली तर मग सगळं क्रेडिट मला जाणार, म्हणून मी काय करत नाही आहे. माझी काय मदत लागतील या? माझी काय मदत होईल? नको ना, मी दुसऱ्या कामाला जातो मग. नमस्कार, मी shashank subhash thakur आपल्या सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. म्हणजे गेल्या वर्षी आपण पराडी या गावामध्ये एक किलोवॅट ऑफग्रीड सोलर सिस्टमचं इन्स्टॉलेशन केलं होतं. तर आता मी पुन्हा एका वर्षानंतर त्यांच्याकडे आलेलो आहे आणि फीडबॅक घेण्यासाठी आलेलो आहे. तर पाटकर काका आता नाही आहेत घरी, तर पाटकर काकांचे चिरंजीव आहेत, तर ते आपल्याला चिरंजीवच ना, हां, तर ते आपल्याला सांगतील कशा प्रकारे गेल्या वर्षी सोलर सिस्टमचा वापर त्यांनी केला आणि काय काय त्रुटी आहेत किंवा काय अजून त्याच्यामध्ये केलं पाहिजे.
होय.
आणि अजून एक शेजारचे काका देखील आहेत, ते सुद्धा गेल्या एक वर्ष त्यांच्याकडे बघतायत सोलारचा कशा प्रकारे वापर चालू आहे, तर ते दोन्ही पण आपल्याला सांगतील कशा प्रकारे सिस्टम चालू आहे. मला सांगा, गेला एक वर्ष तुम्हाला या सिस्टमचा काय प्रॉब्लेम आला?
प्रॉब्लेम म्हणजे मध्ये एकदा किरकोळ आलेला, गडगडलेला जोरात पाऊस पडलेला त्यावेळी ते कार्ड गेलेलं याचं सोलार कार्ड, आणि ते रिपेअर लगेच न नवीन टाकून दिलं त्यांनी.
हां, ओके, अच्छा,
दोन दिवसात सर्व्हिस दिली चांगल्या प्रकारे.
कंपनीचा माणूस आला आणि दोन दिवसात,
कंपनीचा माणूस आला, ते फक्त मेल टाकायला सांगितलेला, ते मेल टाकल्यावर दोन दिवसात त्याने फीडबॅक दिला आम्हाला इकडे, चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली त्यांनी.
बरोबर, म्हणजे सिंधुदुर्गातल्या सिंधुदुर्गात आपलं ऑफिस असल्यामुळे ते लगेचच येऊन करून जातात.
होय, त्याच्यामुळे ते झालं, लगेच झालं.
बरं, आता या एक किलो वॅटच्या सिस्टमवर तुमचं काय काय चालू आहे?
आता तीन एल सी डी चालू असतात, त्या असे दिवसभर पूर्ण ते स्मार्ट मोडवर टाकले असल्यामुळे दिवसभर तर काही युनिटच पडत नाही, त्याच्यामुळे ते मीटर म्हणजे पूर्ण बंद असल्यासारखंच असतं ते.
बरोबर आहे,
तीन टी व्ही चालतात, परत फॅन तीन चार फॅन चालू आहेत, तर ते असतात चालू असणे असून नसून.
बरोबर आहे,
लाईट चालते, फक्त संध्याकाळच्या वेळी काय युनिट पडेल तेवढंच स्मार्ट मोडचं.
बरोबर आहे. आणि बिलामध्ये किती फरक पडलाय?
म्हणजे बिलामध्ये तरी कमीत कमी पन्नास टक्के तरी फरक पडला आहे. पन्नास टक्के फरक, होय.
पन्नास टक्के फरक पडलाय.
अच्छा, आणि जर सजेशन द्यायचे झाले तर काय द्याल तुम्ही?
सजेशन म्हणजे फक्त पावसाच्या वेळी जरा स्मार्ट मोड वगैरे ठेवला की ते जास्त बॅकअप घेत नाही सोलारचा.
बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यावर काहीतरी पर्याय त्यांनी काढायला पाहिजे. म्हणजे पावसाच्या दिवसात पण काहीतरी त्याचा फायदा व्हायला पाहिजे.
हा, म्हणजे कोक हा
कारण कसे हे चार पाच महिने आपल्याला चालतंय, पावसाचे तीन चार महिने परत ते काय तेवढं बिल वाढतं आपलं.
बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी त्यांनी करायला पाहिजे.
हा, कोकण म्हटल्यानंतर पाऊस खूपच असतो, तर त्याच्यावर पण नक्कीच भविष्यात काहीतरी सजेशन किंवा काहीतरी तत् उपाय नक्कीच मिळेल आपल्याला, आणि जर तो झाला तर नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत तो पोहोचू. पण सध्या तरी या काळामध्ये सोलार फायदेशीर आहे.
नाही, सध्या तरी फायदेशीर आहे.
बरोबर आहे.
हो.
चालेल, धन्यवाद. तुम्ही लोकांना सोलार घ्यायला सांगाल की सोलार?
हो, सोलार घेतली तर आणि यू टी एल कंपनीची घ्या, कारण कशी सर्व्हिस पण चांगली मिळते इकडे आणि आपल्या जवळच ओरसलं ऑफिस आहे त्यांचं.
ओके, यू टी एल हा ब्रँड आहे आणि आमचं जे कंपनी आहे E P C solar space, तर त्यांचं सांगण्याचा उद्देश एवढा आहे की E P C solar space ही जे ओरोसला आमचं ऑफिस आहे, तर त्याची तुम्ही सर्व्हिस घेऊ शकता. तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. मध्यंतरी तुमका एक हा एक गावात प्रॉब्लेम येलो, तो काय होतो पावसाळ्यातला प्रॉब्लेम?
पावसात म्हणजे मे महिन्यात वादळ झालेला छोटासा,
हां,
सोळा मे सोळा मेला.
सोळा मे मागे, तेव्हा झाडं वगैरे पडले, त्यामुळे चार ते पाच दिवस लाईट नाही होती पूर्णपणे.
अच्छा, बरोबर आहे,
हे लाईन वगैरे तुटूनच पडलेले होते. त्यावेळी सोलारमुळे भरपूर फायदा झालो, कारण पूर्ण दिवसभर त्याच्यावर पूर्ण सगळं म्हणजे मोबाईल चार्ज करायचं म्हणा किंवा टी व्ही बघूची, मिक्सर वगैरे, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. बॅटरी म्हणजे लाईट गेल्यावर चार्जिंग होता, रेग्युलर इन्व्हर्टरसारखे काय विषय नाही होतो. त्या सोलारवर पूर्ण बॅकअप घे.
बरोबर. आणि गावातले सगळे पोरं वगैरे?
हो हो, सगळे टोटल.
गावातले पोरगे वगैरे भरपूर जण सगळे म्हणजे जवळपास अख्ख्या गावातले मिक्सर लाव किंवा मोबाईल चार्ज करू घेतच येत.
बरोबर.
त्याच्यामुळे
दिवसभर चालूच ते कंटिन्यू.
अच्छा, तर सोलारचो ह्यो एक चांगलो बेनिफिट
लाईट जोपर्यंत. चांगलं चांगलं आहे.
चांगलं फायदा.
कोकणामध्ये तरी नक्कीच असा, कारण कोकणात पावसात खूपच लाईट जाता.
खूप फायदा चालू.
आणि दादानी मगाशी ज्या प्रकारे सांगितलं की थोडंसं प्रॉब्लेम जो पावसाळ्यात येता, तर त्याच्यामध्ये पण काही मोड असत, तर त्याचो तुमका अभ्यास करूचो लागत आणि त्यावेळी पावसाळ्यातली जी सेटिंग असा ती थोडीशी बदलूची लागत, आणि ती जर बदलली तर नक्कीच तुमका रात्री पण त्याचा बॅकअप व्यवस्थित मिळेल. तर ती आम्ही पण तुमका समजावून सांगायचे, जर फोन केलास तुम्ही आमच्या टीमला तर नक्की सांगायचे.
हो.
Good morning. Next day morning आहे. इकडे बाबा जमीन चेपतायत भुरवण्याने. हे बघा, अशा प्रकारे ही जमीन चेपली जाते. हे जे खड्डे दिसत आहेत हे आमचा शेरू रांगोळी काढून गेलाय.
ओ, ही जमीन चेपूची काय का असता
जाम बसाक.
जाम बसाक, आणि जर नाही चेपली तर?
हो. व्हावा जाता.
भावान जाता पहिल्या पावसात लगेचच.
अशी अशी फुटता ही.
अच्छा, हे बघा, अशा प्रकारे ही जमीन फुटते आणि ती फुटू नये आणि व्यवस्थित जाम बसावी त्यासाठी अशा प्रकारे ही चेपली जाते, जेणेकरून त्याला एक फिनिशिंग येते. आता हे भुरवणं तुटलेलं आहे आणि हा पहिलाच चेप आहे म्हणून <clears throat> अजून तेवढी काही फिनिशिंग आलेली नाही. किती चेप देऊचे लागतले?
तीन.
तीन चेप. आज दिलो का उद्या? उद्या दिलो का परवा?
सार सारवताना रेवो काढताना एक चेप, त्याच्यानंतर
हां, रेव म्हणजे लाल माती.
लाल
लाल माती काढताना एक चेप, त्यानंतर परत सारवताना.
सारवताना
अच्छा, आता ह्यो ह्या जमिनीवर एक. हां,
चिकटता,
आता या पाणी घ्या का मारलास तुम्ही?
खाली चिकटान असे कपडे वर येतात ना.
अच्छा, म्हणजे भुरवण्याक चिकटता जर सुके असला तर.
हा, सुके असला ना तर भुरवण्याक वर येतात.
हां, अच्छा, तर भुरवण्याला चिकटून ती जमीन वर येऊ नये म्हणून पाणी मारलं जातं. हा भोपळा आहे, तर आता आम्ही तो कापून खाणार आहोत.
माझं माझं जर दादलो कापता बोल ना नेहमीचं वाक्य.
कच्चाच खाणार ना हा भोपळा? हा, दादलं आता ह्यो भोपळो कापता,
भारी कापतो.
भारी कापतोय. हा आमचा इंजिनियर आहे ई पी सी सोलार स्पेसचा.
नमस्कार.
गेले दोन तीन दिवस तो इथे कोकणामध्ये आलेला आहे मुंबईवरून.
हम्म.
कसं वाटतंय?
खूप सुंदर आहे कोकण आपलं. सगळ्यांनी कोकणामध्ये भेट द्या आणि जरूर शशांकच्या घरी सगळेजण या.
आणि सोलारबद्दल काय बोलशील, कसा आहे रिस्पॉन्स इथे?
सोलार तर आपल्या कोकणामध्ये खूप जोरात चालू आहे. फक्त प्रत्येक माणसांपर्यंत त्याचा निरोप हा गेला पाहिजे आणि त्याचं काम शशांक सुद्धा चांगलं करतोय. धन्यवाद.
अच्छा, आणि गेल्या वर्षीपर्यंत आपण जे इन्स्टॉल केलेले होते सोलार, त्यांचा रिपोर्ट कसा आहे?
हम्म. अं, तर एकंदरीत सगळे सोलर आता बरोबर चालू आहेत. जे काही कस्टमर आहेत त्यांना त्यांचा प्रॉपर यूज मिळत आहे आणि सगळे हॅप्पी आहेत आता या घडीला.
ओके, आणि भविष्यामध्ये सोलार शेती इथे कोकणामध्ये होणार आहे.
होणार आहे, जरूर होणार आहे ते.
जास्त वेळ न घालवता हा भोपळा आता आपण खाणार आहोत. हा भोपळा लाल कसा हो?
खायला पाहिजे, मी काय काय फेकूच नाही बाबा. लाल कसं नाही काय.
हे काय आहे या? हा भोपळोचा ना?
तू म्हणतो भोपळं तर भोपळो, खाऊन बघूया आता भोपळं कसा तो.
हा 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 हा, पहिला कलिंगड या सीझनचा.
पार्टी अभी अभी हमारी शुरू हुई है. पार्टी में शामिल होने के लिए खाली ये तीन लोग और ये मेरे फादर.
पैसा वसूल हा, पैसा वसूल.
पैसा वसूल. खय ना आणलास या मसुऱ्यातून?
मसुऱ्यातून
मसुऱ्याचे खयचे कोण व्यापारी?
हम्म.
एक हा अनुभव गोड आहे सोम, मस्त आहे.
गोड हा.
सुंदर.
आपण पण आता टेस्ट करूया.
पैसा वसूल म्हटलं मग काय गोड विचारायचं नाही. पैसा वसूल म्हणजे गोड विचारायचं नाही. <laughs>
मस्त ना? आपण एक छोटीशी भेस खाऊया, कारण जेवायचं आहे. जेवल्यानंतर खायला परत मजा येईल.
मग त्याला पहिला विचारलं जेवते आधी फरक नंतर पाहिजे, नंतर जेवल्यानंतर पुढे.
हम्म हम्म एक नंबर.
गोडा इतक्या झाले हो.
हम्म, शंभर रुपये.
शंभर रुपये, मस्त.
बरं.
मला वाटतं कोणतरी कलिंगड खायला पाहुणे आलेले आहेत. या या वर या. स्टार लोक आलेले आहेत. कलिंगड ज्यांनी दिलं त्यांचे खूप खूप आभार.
आबा
कलिंगड एवढ्या माणसांनी खाल्लेला आहे, ज्यांनी खाल्लं त्यांचे पण खूप खूप आभार.
पुढे
आता आपलं खळं पूर्णपणे सुकलेलं आहे आणि बाबांनी आता हे काय केलास?
रेवा शान माती ती
अच्छा, रेव, शान आणि माती. माती कसली? मळ्यातली.
मळ्यातली.
अच्छा, हे बघा, हे अशा प्रकारे आहे. रेव म्हणजे लाल माती आणि मळ्यातली माती आणि शान मिक्स करून सारवून घेतलेला असा.
हा लाल लागेल.
सारवतोय. शाळेत होतो त्यावेळी सारवायचो शाळेमध्ये, कारण आमच्या वर्गामध्ये एकच मुलगी होती आणि आम्ही तीन तीन मुलगी होतो, तर आम्ही सारवायचो. आणि बऱ्याच वर्षानंतर सारवतोय. मध्यंतरी घरात वगैरे सारवलं असेल एक दोन वेळा, पण फार नाही. sarvanache prakar असतात. म्हणजे आता मी हे झाडूने सारवतोय. झाडूने सारवतात त्यावेळी अशा प्रकारे हे पातळ शेण केलं जातं. आता हे शेण आणि माती आहे, आणि आता मी ज्या प्रकारे मळ्याची माती आहे ही आणि रेव, आणि हे असं
मळ्याची माती, मळ्याची माती आणि रेव लाल.
अच्छा.
ही अशी पेळा सारवते आता मी, आणि नॉर्मल असा ह्या असा सारत जायचा.
चांगली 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 चांगली.
ह्या तुम्ही खय सारवू शकतास, ह्या तुम्ही खळ्यामध्ये पडवीमध्ये वाढवणीन सारवू शकतास. आणि घरामध्ये आपण सारवतो तर असा हातान सारवतो, त्या जमिनीवर पण अशी मायेन असं हात फिरवतो असता.
हाती हाती.
दुसरो अजून एक प्रकार असता तो म्हणजे गवात असता आपला. आता गवात शेणाचा पाणी करायचा, त्या काय म्हणतो तो आपण शानपतेरा.
गाव. शेणपट्टी.
शानपतेरा तर शेणाचा पाणी करायचा एकदम पातळ आणि त्याच्यात तो गवताचा गोळो, पण आताच्या काळात कापड पण बुडवतात आणि तो घासत जायचा, ते काय शानपतेरा म्हणतात.
घासते.
एक असता हातान सारवतात, दोन प्रकार झाले. आणि ही वाढवणीन सारवतात. सारवूया आता, नंतर आपलो व्हिडिओ संपतलो. ह्या दुसऱ्या बाजूचा खळा असा, मागच्या बाजूचा खळा तुम्ही बघितलास, या पुढच्या बाजूचा खळा असा. ह्या वर्षी आम्ही खळी केलो कारण जत्रा असा आता चोवीस तारखेक, चोवीस फेब्रुवारी अंगणवाडीची, सगळ्यांनी जत्रेक येवा आणि खळ्यात झोपाक बरा, त्याच्यासाठी खळा केलेला असा.
आणि खळ्यात झोपा.
आणि तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसाल काय
आणि सारव बोलवा. खळखळी सारव बोलवा आणि यो कॉन्टॅक्ट.
आणि खळी सारक बोलवा बाबा तडे माझी. तर व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि खळी सारव केवा, सारव बोलवू नको.
बघल्याने बायको म्हणतले
खळ्याचा पूर्णपणे वापर केला जातोय. हवेशीर बसून नारळ पाणी पिण्याचं काम चालू आहे. इकडे ही दोन आमची पोरा मस्त खळ्यात आता थंडेक थंड याच्यात बसली आहेत. कसं वाटतं खळ्यात?
एकदम शांत मस्त सकाळ सकाळी.
आणि ह्या असा पाणी पितास तुम्ही, शर्टावर पडले तर डाग पडतले.
हा वाज
एका तांबी
म्हणून सावकाश सावकाश पितो,
तांब्यो तांब्यो देव.
गलात दी गलात.
मग सावकाश सावकाश पितोय.
शाळं जे असतं ते जरा जरी कपड्याला लागलं तरी त्याचा डाग जात नाही.
कपडा डाग पडतो,
तुम्ही कोणतीही पावडर वापरा, कोणतीही मशीन वापरा, ते जाणार नाही, बरोबर?
मन कसं शांत होतं ना शाळा आरसा प्यायला.